आमची उत्तराखंडातील चारधाम यात्रा,प्रयत्नांती परमेश्वर. मला नेहमी प्रश्न पडतो की आपल्या पूर्वजांनी या म्हणी कशा बरं तयार केल्या असतील की ज्या त्यावेळी त्या अगदी चपखल बसतात. प्रयत्नांती परमेश्वर या म्हणीचा प्रयत्न, अर्थात या म्हणीचा प्रत्यय मला या यात्रेत पावलोपावली दिसून आला. आमची तीर्थयात्रा सुरू झाली ती नाशिकहून. नाशिक ते हरिद्वार ट्रेन 11 वाजता होती. दुपारी साधारण 3 वाजता भुसावळ स्टेशनला आलो आणि बालाजीने दिलेल्या ऑर्डरप्रमाणे मस्तपैकी खानदेशी मेनू आम्हाला खायला मिळाला. सर्वांनी या मेनूचा आनंद घेतला. तृप्तीचा ढेकर देत पुढचा प्रवास सुरू झाला आणि इथूनच खरी तीर्थयात्रा सुरू झाली. माणसाच्या हृदयाचा मार्ग हा पोटातून जातो असं म्हणतात, तसंच बालाजीनं आम्हा सर्व यात्रेकरूंच्या हृदयात स्थान मिळवलं. हरिद्वारला पोहोचल्यानंतर आंब्याचा रस, पुरणपोळी, सार, भात, भजी या मेनूनं आमचा सर्व प्रवासाचा शीण घालवला. तीर्थयात्रेला जाताना अनेक जण सांगत होते की तिकडे जेवणाची व्यवस्था चांगल्या प्रकारे होत नाही, पण बालाजी बरोबर आचार्य असल्यामुळं आम्हाला कधीही उणीव भासली नाही. रोजच्या मेनूमध्ये एक गोड पदार्थ असायचा. हिंदू धर्माच्या असलेल्या आस्थेमुळे बालाजीने सर्व प्रकारच्या तीर्थयात्रा सुरू केल्या. वडिलोपार्जित कापड व्यवसाय असून सुद्धा त्यांनी या पर्यटन क्षेत्रात पाऊल टाकलं. जास्तीत जास्त लोकांना धार्मिक यात्रा घडवून आणण्याचा त्याचा संकल्प आहे. त्यांच्या या संकल्पासाठी माझ्या परिवाराकडून माऊली टूर्सला खूप खूप शुभेच्छा. ही चारधाम यात्रा म्हणजे ट्रिप नसून एक तीर्थयात्रा आहे, हे अगोदर आपण आपल्या मनाला पटवायला हवं. तिथलं वातावरण हे दोलायमान आहे. इतक्यात पाऊस, इतक्यात थंडी, इतक्यात ऊन, म्हणजे आपल्याला थोड्या थोड्या वेळात सर्व ऋतू एकाच दिवसात अनुभवायला मिळतात. खूप थकवणारा प्रवास असला तरीही तो डोळ्यांना सुखावणारा आहे. एका बाजूला उंच उंच डोंगर तर दुसरीकडे तितक्याच खोल खोल दऱ्या. रस्ते तर सर्वच वळणावळणाचे. ताशी फार तर 25 किलोमीटर आपण जाऊ शकतो. या रस्त्यावरची खरी कमाल तर तिकडच्या ड्रायव्हर लोकांची आहे. त्यांनी आमचा प्रवास सुखरूपपणे पार पाडला, त्यामुळं त्यांचे मनापासून धन्यवाद. या तीर्थयात्रेत आपण शारीरिक, मानसिक सर्वच दृष्टीने तंदुरुस्त असायला हवं आणि संयम तर आपल्याकडं जास्तीचाच असायला हवा. बालाजीच्या नियोजनानुसार आम्ही दिवस आड 2 वाजता उठून 2:30ला नाश्ता करून डबा भरून 3 वाजता तयार होऊन गाडीत बसून प्रवासाला बाहेर पडत होतो. आयुष्यात कधी नव्हे ते पहिल्यांदा मी रात्री 2:30 वाजता नाश्ता केला. या चारधाम यात्रेमध्ये यमुनोत्री आणि केदारनाथ हे जास्त खडतर आहेत. परमेश्वर आपली परीक्षा घेतो आहे असं आपल्याला वाटायला लागतं.
आपला शारीरिक आणि मानसिक दोन्हीचा इथं कस लागतो. पण त्या डेस्टिनेशनला पोहोचल्यानंतर एक आत्मिक समाधान मिळत होतं आणि आलेला सगळा थकवा, शीण आम्ही विसरून जात होतो. गंगोत्री आणि बद्रीनाथ मात्र तितके खडतर नाहीत. शिवगुफा हे तेथील खूपच सुंदर आहे. जसं आपण टीव्हीवर डिस्कवरी चॅनलवर पाहतो, यामध्ये आतील गुफेचं सौंदर्य आहे. उत्तरकाशी, गुप्तकाशी, पाच प्रयाग, गौरीकुंड, सोनप्रयाग, श्रीयुगी नारायण की जिथे शंकर पार्वती यांचा विवाह झाला, या सर्व मंदिरांचं दर्शन खूप छान झालं. बालाजीचं दर्शनासाठीच टायमिंग परफेक्ट होतं. रात्री 2ला उठायचं, तयार होऊन 3ला बाहेर पडायचं. दर्शनच्या पास बुकिंगमुळे आम्हाला खूप चांगल्या प्रकारे दर्शन मिळालं. मंदिराच्या गाभाऱ्यात बसायला मिळालं, अभिषेक करायला मिळाला, तेही खूप कमी कष्टात. मुक्कामासाठी ज्या हॉटेल्सच्या रूम होत्या तिथे खूप चांगल्या प्रकारची व्यवस्था झाली आणि हे शक्य झालं ते केवळ माऊली टूर्समुळं. हरिद्वारची संध्या आरती, केदारनाथची संध्या आरती आम्हाला खूपच आत्मिक समाधान देऊन गेली. ब्रह्ममुहूर्तावर केदारनाथला केलेला अभिषेक आणि दर्शन हे आयुष्यात कधीही न विसरणार आहे. हिमालयाची ओढ तर मला पहिल्यापासूनच आहे. उत्तराखंडमधील निसर्ग डोळ्यात साठवत आणि फोटोग्राफीचा मनमुराद आनंद लुटत आम्हा सर्वांची चारधाम यात्रा सुखरूप पार पडली. आमच्या या तीर्थयात्रेमध्ये 80 माणसं होती. त्यात साधारणपणे 65 वय असलेले दाणी काका म्हणजे एखाद्या तरुणाला लाजवेल असा त्यांचा दांडगा उत्साह होता. थकवणाऱ्या अशा या प्रवासात त्यांना मी कधीही थकलेलं पाहिलं नाही. ते रोजच फ्रेश असायचे आणि सर्वांच्या पुढे असायचे. नेहमी वेळेच्या आत आवरून तयार, चालायला पुढं. त्यांचा हा उत्साह आम्हाला पुढच्या जीवनात अर्थात जीवन प्रवासात नक्कीच प्रेरणादायी ठरेल. गाण्याच्या भेंड्या खेळत, जोक्स ऐकत, प्रत्येकाचे काही वैयक्तिक अनुभव ऐकत आमचा हा प्रवास सुखकर झाला. खोत मॅडम यांनी म्हटलं, माझी रेणुका माऊली हे गीत तर अजूनही कानात गुंजत आहे. संगीत खुर्चीचा देखील आनंद घेतला. सर्वांनी या यात्रेत एकमेकांचं मनोबल वाढवलं आणि समोरच्याचं मनोधैर्य टिकवून ठेवण्यास मदत केली. थोडी जरी कुणाची तब्येत बिघडली तर डॉक्टर रसाळ यांचं फिरतं मेडिकल तयार होतं. कुणालाही थोडा जरी त्रास वाटला तरी ते अगदी आपुलकीनं डॉक्टर रसाळांकडे जायचे, औषध मागायचे आणि डॉक्टर तितक्याच तात्परतेनं सेवा देत होते. त्यासाठी डॉक्टर रसाळ यांचे मनापासून आभार. सागर यानं खूप छान अशी फोटोग्राफी केली. सर्वांचे खूप सुंदर असे फोटो काढलेत. सर्वांना वैयक्तिक ते पाठवलेत, यासाठी सागरचे धन्यवाद. टूर लीडर असलेल्या गणेश कमळू याने सर्वांची खूप सेवा केली. गणेशलाही धन्यवाद. पंकज आणि कोमल लालपोतू या रील मेकर जोडीनं रील तयार करत या तीर्थयात्रेला चार चांद लावले. या जोडीचेही धन्यवाद.
तीर्थयात्रेत आम्हाला रोज भोजनाचा आनंद देणारे कैलासजी यांनाही खूप खूप धन्यवाद. बालाजी, पंकज आणि गणेश या त्रिमूर्तींना अनेक शुभाशीर्वाद. परतीच्या प्रवासात लिचीचा मनसोक्त आस्वाद घेतला. निसर्ग डोळ्यात साठवत आणि फोटोग्राफीचा मनमुराद आनंद लुटत आम्ही नाशिकला पोहोचलो. आमची तीर्थयात्रा सुखरूप पार पडली. या चारधाम यात्रेवरून आल्यानंतर आम्ही अजूनही समृद्ध झालो, संपन्न झालो. श्री बालाजी लालपोतू माऊली टूर्सचे संचालक यांची मूर्ती लहान असून देखील त्यांनी एक महान कार्य हाती घेतलं आहे. बालाजीचा मी एकेरी उल्लेख केला आहे, कारण बालू हा माझ्या बहिणीचा मुलगा आहे. त्याच्या या कार्यासाठी परमेश्वर त्याला बळ, बुद्धी, संयम नक्कीच देईल यात शंका नाही. जसं अर्जुनाचं सारथ्य कृष्णानं केलं, तसंच या सर्व तीर्थयात्रेकरूंचं सारथ्य बालाजीनं केलं असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. म्हणजे एक प्रकारे कृष्णाची भूमिका तो पार पाडत आहे. त्यासाठी त्याला पेटकर परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा आणि आम्हाला सुखरूप घरी पोहोचवलं त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. सौ मंगल पेटकर, संगमनेर.